नमस्कार, मी मयुरेश कडव. ekmatnewsच्या या विशेष मुलाखतीत आपलं मनापासून स्वागत. badlapur नगरपालिकेच्या निवडणुकीची जोरदार रणधुमाळी सुरू आहे. प्रभाग क्रमांक सहा मधून भाजपच्या तिकिटावर किरण भोईर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. किरण भोईर यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते एक युवा राजकारणी आहेत, समाजकारणी आहेत. आरोग्य क्षेत्रात किंवा क्रीडा क्षेत्रात त्यांचं खूप मोठं योगदान आहे. किसन कन्या जन्म स्वागत योजना ही त्यांची खूप गाजलेली योजना आहे. badlapur मधल्या चौदाशेहून अधिक मुलींच्या जन्माचं एक किट देऊन त्यांनी स्वागत केलेलं आहे. त्याचबरोबर टी बी रुग्ण असतील किंवा कॅन्सर रुग्ण असतील यांना देखील मदतीचा हात दिलेला आहे आणि क्रीडा क्षेत्रात सुद्धा त्यांचं मोठं योगदान आहे. आज या मुलाखतीच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. किरणजी, या मुलाखतीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल आपण? खरं तर आपण आधी सुद्धा नगरसेवक म्हणून काम केलेलं आहात, सामा सामाजिक कार्यात तुमचं मोठं योगदान आहे. आता तुम्ही पुन्हा निवडणुकीला सामोरं जात आहेत. नेमका तुमचा विकासाचा अजेंडा काय असणार आहे?
दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या काळामध्ये मला या परिसरातील नागरिकांनी ज्यावेळेस एक युवा म्हणून जी संधी दिली की एक तरुण म्हणून तुम्ही आमचे प्रश्न सोडवावेत, आणि त्यांनी जी संधी दिली त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला. मला कितपत यश मिळालं नाही मिळालं हे मला माहीत नाही, परंतु मी प्रयत्न हे शंभर टक्के केलेत. कारण की ज्यावेळेस दोन हजार पंधराला मी इथे आलेलो, नगरसेवक म्हणून मला संधी दिली, त्यावेळेस जर पूर्वीचा जर प्रभाग बघितला असता, जो वॉर्ड बघितला असता तो आणि आत्ताचा, प्रत्येक वेळेस माणूस ही तुलना करत असतो की पूर्वी काय होतं आणि आत्ता काय होतं. आता ज्यावेळेस निवडणुकीला सामोरं जात असताना लोक दोन कॅन्डिडेट्स बघत असतात की हा कोण आहे आणि त्याच्या विरोधात कोण उभा आहे, आपला प्रभागाचा विकास कोण करू शकतो. माझ्या अपोजिटमध्ये जे कोणी आहेत ते यापूर्वी देखील नगरसेवक होते, लोकप्रतिनिधी होते, त्यामुळे नक्कीच मला माहिती आहे की लोक नागरिक असेल म्हणजे मतदार असेल तो यामध्ये तुलना करेल की माझा ज्यावेळेस जो काळ होता लोकप्रतिनिधी म्हणून दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या काळामध्ये मी काय काम केले आणि त्यांचा जो लोकप्रतिनिधी म्हणून जो काळ होता दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा त्यांनी त्या काळामध्ये काय काम केले, नक्कीच लोक याच्यामध्ये तुलना करतील आणि मला विश्वास आहे की या विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक आम्ही लढवतोय आणि त्यामुळे मला भरघोस याच्यामध्ये मतदान होईल.
बरोबर. असंही म्हटलं जातं, आता तुम्ही दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस नगरसेवक होतात आणि दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस प्रशासकीय राजवट होती. मात्र या प्रशासकीय राजवटीत सुद्धा किरण भोईर हे नगरसेवक म्हणूनच दिसले.
खरं तर दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये निवडणुका झालेल्याच नाही आहेत. कोविड काळ असेल किंवा आरक्षणाचा जो मुद्दा महत्त्वाचा होता जो कोर्टामध्ये अडकून पडलेला होता, ओबीसीचा जो प्रश्न होता, त्यामुळे निवडणुका ह्या लांबवर लांबवण्यात जात होत्या आणि तो जो तिढा पण सुटला आणि ज्यावेळेस या निवडणुका डिक्लेअर झाल्या त्या खऱ्या अर्थाने या शहरातील नागरिकांसाठी तो दिवस चांगला आहे, कारण की प्रशासन हे सगळ्यांपर्यंत पोहोचतच नाहीत.
आपले जे नागरिक असतील आणि प्रशासन यांच्यामधील जो दुवा असतो तो असतो एक लोकप्रतिनिधी.
लोकप्रतिनिधी.
आणि जरी पदावर असो किंवा नसो, परंतु ते माझं एक कर्तव्य होतं की आमच्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाकडे तो पाठपुरावा करावा.
हं.
मी पाठपुरावा करत करत गेलो, मग फक्त स्थानिक प्रशासन असेल तिथपर्यंत थांबलो नाही, तर राज्य सरकारपर्यंत देखील मी ते प्रश्न नेले. स्थानिक आमदार किसन कथोरे साहेब असतील, जे जे आमचे जे नेते आहेत त्या नेत्यांच्या माध्यमातून मी या प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. परंतु एवढं मी आत्मविश्वासाने जरूर सांगू शकतो की ज्यावेळेस पंधरा साली मी ज्यावेळेस निवडून आलो होतो त्यावेळेस माझा नवीन काळ होता, शिकण्यासाठी दोन वर्षे गेली असेल, परंतु दोन हजार वीसपासून ते पंचवीसपर्यंत प्रशासनाचा अनुभव चांगला आल्यामुळे त्या काळामध्ये जास्त अधिकाधिक कामं जोर जोमाने झाली असतील.
अगदी बरोबर आहे. आता आम्ही तुमचा कार्य अहवाल पाहिला. खरं तर प्र-, सगळ्याच नगरसेवकांनी किंवा नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी आपला कार्य अहवाल प्रसिद्ध केलेला आहे, पण तुमचे दोन अहवाल आम्हाला पाहायला मिळतात. एक कार्य अहवाल पण आहे आणि एक सामाजिक बांधिलकी पण आहे. दोन दोन अहवाल तुम्हाला काढावे लागले.
<laughs> हेच मी सांगतोय की की आता हा कार्याचा अहवाल आहे, हे पूर्णपणे यामध्ये विकास काम आहेत.
हे तुमचं काम आहे म्हणजे. हम्म.
याच्यामध्ये सर म्हटलेलं की कार्य नगरसेवक कार्यकाळ दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस, दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या काळामध्ये मी पाठपुरावा करून आपल्या प्रयत्नातून काय कामं केलेली आहेत ही त्याच्यामध्ये आहेत. त्यानंतर इथे खाली आहे प्रशासकीय काळातील केलेली कामे, ती दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस दोघांमध्ये मी जी कामं केलेली आहेत त्यामध्ये मी हे मेन्शन केलेलं आहे.
केलेली कामं. अच्छा. हम्म, हम्म.
आणि दोन यासाठी केले की कामच एवढी आहेत त्याच्यामुळे मला त्याच्यामुळे हे दोन पुस्तकं मला काढावी लागली, परंतु ते पण मला सर्व कामं याच्यामध्ये घ्यायला नाही मिळाली, जेवढे जमतील त्याप्रमाणे आपण ती घेतलेली आहेत.
सामाजिक.
आता हे जे सामाजिक बांधिलकी म्हणून हा दुसरा एक अहवाल आपण या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे.
हम्म.
अद्यापपर्यंत हा नागरिकांपर्यंत गेलेला नाही, दोन दिवसापर्यंत हा पोचेल तो. याच्यामध्ये जे जे सामाजिक कार्य आहेत, म्हणजे नगरसेवक म्हणजे फक्त रस्ते गटारं बांधण्या इथपर्यंत नाही आहे.
बरोबर.
नगरसेवक म्हणजे एक आपण जी पिढी असेल, तरुण पिढी असेल किंवा ज्येष्ठ असेल, त्यांच्यासाठी आपण एक वेगळं एक आकर्षण असतो की हा माणूस आहे, आपले विषय आपले मुद्दे आहेत, हा त्या प्रशासनाकडे आपल्या वतीने हा तिथे मांडत असतो. आणि एक आपण वेगळं एक नवीन काय लोकप्रतिनिधी असल्यामुळे आपले एक कर्तव्य आहे ते की व्यसनमुक्तीकडे वाटचाल करणे किंवा बघा स्त्री भ्रूण हत्या होत असते, त्याच्यामध्ये बेटी बचाव बेटी पढाव हे अभियान आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी ज्यावेळेस हे अभियान चालू केलं आणि त्या अभियानाचा एक छोटासा घटक म्हणून मला ह्या ठिकाणी काम करायची संधी मिळते, ती की किसन कन्या जन्म स्वागत योजना.
हम्म. किरणजी, किसन कन्या जन्म स्वागत योजना ही badlapur मध्ये खूप प्रसिद्ध झाली. badlapur नाही तर माध्यमांनी सुद्धा मोठ्या स्वरूपात याची दखल घेतली. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या योजनेचं कौतुक केलंय आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे चौदाशेहून अधिक कन्यांचं तुम्ही स्वागत केलेलं आहे. नेमकी ही संकल्पना तुम्हाला सुचली कशी, सुरुवात कशी झाली?
खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या हस्ते किंवा माझ्या कुटुंबाच्या हस्ते की जन्माला आलेल्या मुलीचं स्वागत करायचं भाग्य मला मिळतं. आणि ही संकल्पना ज्यावेळेस डोक्यात आली होती ती यासाठीच की छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यांच्या माता राजमाता जिजामाता, ज्यावेळेस त्यांचा जन्म झाला होता आणि त्यांच्या पिताश्रींनी त्यांच्या जन्माचं स्वागत हत्तीवरून साखर वाटली होती.
साखर वाटून केली होती.
परंतु या काळामध्ये आपण असं तर करू शकत नाही, हत्ती आणून कुठून साखर वगैरे वाटणं.
बरोबर.
परंतु हे नवीन युग आहे, या नवीन काळामध्ये आपण काही वेगळं करू शकतो. म्हणून जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीचा आपण बेबी केअर किट देतो आणि तिच्या प्रत्यक्ष आपण हॉस्पिटलमध्ये असेल किंवा घरी असेल, जेव्हा जेव्हा मला कळतं त्या क्षणी आपण त्या ठिकाणी पोचतो. इवन तुम्हाला सांगतो की तिच्या आईची जेव्हा डिलिव्हरी होते, आईला माहीत पण नाही की मला कन्या झालेली आहे. मी ऑलरेडी हॉस्पिटलमध्ये पोचलेलो असेल, जेव्हा असतो हॉस्पिटलमधनं नर्स असेल, सिस्टर असेल, फोन करतात ही मुलगी झालेली आहे, कुठे बाजूला असेल तर मी तिथे एका मिनिटामध्ये पोचतो तिथे.
हं.
आमदार किसन कथोरे साहेब यांच्या सहवासामध्ये राहून खऱ्या अर्थाने ही संकल्पना मला त्या ठिकाणी सुचली. आणि इथवरच न थांबता आता चौदाशे मुलींच्या जन्माचं स्वागत आपण केलं, इथवरच न थांबता तर प्रत्येक मुलीचं सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत त्यांचं खातं खोलतो आपण आणि प्रत्येक मुलीचा पहिला हप्ता देखील आपल्याकडनं भरला जातो.
बरोबर.
हप्ता भरणं ही काय फार मोठी गोष्ट नाही आहे, परंतु ती योजना त्या ठिकाणी त्या क्षणापासून त्या दिव त्या महिन्यापासून ती चालू होते, जेणेकरून त्या मुलीला त्याचा फायदा लवकरात लवकर मिळतो. ती अठरा वर्षाची होते, ती एकवीस वर्षाची जोपर्यंत होते तेव्हा तिला त्याचे बेनिफिट्स लवकर मिळतात.
बरोबर. किरणजी, तुम्ही या कन्या जन्माच्या स्वागत योजनेबद्दल सांगितलं, त्याचबरोबर तुम्ही टी बी रुग्णांसाठी सुद्धा मदत करता आणि खूप मोठ्या स्वरूपात ती मदत करता. तर तुम्हाला का वाटलं असं की टी बी रुग्णांना मदत केली पाहिजे आणि काय तुमच्या मनामध्ये नेमकं कसं आलं हे सगळं?
हे टी बी रुग्णांवर ज्यावेळेस आपण त्या रुग्णांवर आपण ज्यावेळेस काम करायला सुरुवात केली, दोन हजार वीस जानेवारीपासून सुरुवात केली आपण, आता त्या कार्याला मला वाटतं जवळपास सहा वर्ष पूर्ण होतील त्याला. आणि टी बी म्हणजे क्षयरोग जर आपण पाहिलं असेल की अनेक सारे जे रुग्ण आहेत ज्यांना क्षयरोग झालेला असतो, टी बी झालेला असतो, हे आपला झालेला आजार हे लोक लपवत असतात की कळू नये कोणाला की मला हा आजार झाला आहे. कारण की आपली अशी जी मानसिकता आहे प्रत्येक माणसाची की कुठला आजार झाला असेल ना, ज्या व्यक्तीला कळतो, आपल्या शेजारी असेल कोण असेल, हा त्याच्यापासून पहिले दहा फूट लांब राहतो, त्याच्या जवळ जात नाही.
बरोबर.
का जात नाही की त्याला असं वाटतं की ही याची लागण मला होऊ शकते.
आपल्याला होईल.
परंतु कोणीतरी ह्या ठिकाणी पुढे आलं पाहिजे की या आजारावर थोडीशी जनजागृती झाली पाहिजे की हा शंभर टक्के पूर्ण होणारा आजार आहे, परंतु जर हा दुर्लक्षित झाला तर त्याचे परिणामही तेवढे घातक आहेत.
हं.
आणि हा दुसरे जो प्रत्येक ठिकाणी इतर ठिकाणी तो स्प्रेड होऊ शकतो, ज्याचा काही अर्थ नाही.
हं.
म्हणजे इव्हन तुम्ही जर आता ज्यावेळेस याच्यामध्ये काम करतो तर अक्षरशः बारा वर्षाची मुलं आहेत आणि तरुण मुलं आहेत, अठरा वर्षाची, वीस वर्षाची मुलं आहेत, यांना देखील ही टी बीची लागण झालेली आहे. मलाच कॅमेऱ्यासमोर काही काही याच्या गोष्टी घडल्या ह्या मला सांगायच्या नाहीत, लोकांमध्ये उगाच मला त्याबद्दल भावना त्याच्याबद्दल जे आहे ती भीती पसरवायची नाही आहे, परंतु मी एवढा आत्मविश्वासाने सांगू शकतो की हा शंभर टक्के आजार बरा होतो.
हं. बरा होतो.
आणि ज्यावेळेस दोन हजार वीस साली आपण याच्यामध्ये काम करायला सुरुवात केली, गांधीनगरसारखा आमच्या या ठिकाणी परिसर आहे, डब्ल्यू एच ओ यामार्फत वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन याच्यामार्फत आपण सातशे रुग्ण सातशे नागरिकांची तपासणी केली.
कोणी नागरिक त्या तपासणी करायला येत नव्हते. खरं तर दाटीवाटीने ज्या ठिकाणी लोक राहतात खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी टी बीसारखा रोग हा लवकर स्प्रेड होतो.
स्प्रेड होतो.
आणि त्यावेळेस शौचालय कधी काही ठिकाणी सार्वजनिक शौचालयच वापरतात. इवन आपण ट्रेनमध्ये वगैरे असेल, जत्रेला जातो, त्या ठिकाणी हा आजार जास्त पसरतो. आणि आपण निष्काळजीपणा माणसामध्ये जास्त होतो, तेवढा हे सतर्क नसतो. तिथे आपण सातशे रुग्णांची तपासणी केली, त्याच्यामध्ये अतिशय वाईट अनुभव देखील आले. लोक आपल्याला साथ देत नव्हते तपासणी करण्यासाठी. एक एक घरामध्ये आठ आठ वेळा जात होतो की तपासणी करून घ्या, दहा दहा वेळा जात होतो. आणि ज्यावेळेस पूर्णपणे तपासणी झाली त्याच्यामध्ये ज्यांचं काही निदान झालं, ज्यांचा काही नागरिकांचं की यांना क्षयरोग झालेला आहे, अशा लोकांना आपण घेऊन त्यांची प्रायव्हेटमध्ये परत पुन्हा एकदा माझ्या स्वतःच्या खर्चातनं आपण त्याची तपासणी केली.
तपासणी केली.
आणि मग जे डिटेक्ट झाले, ज्यांचं निदान झालं, मग अशा रुग्णांना मग त्या महिने त्यांची फायनान्शियली कंडिशन बघितली घरची. आणि या आजारामध्ये जो कोणी रुग्ण असतो त्याचं वजन पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत येतं, त्याचं पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत असतं, जास्तीत जास्त पंचेचाळीस पन्नास किलोपर्यंत.
कमी होतं. अच्छा.
आता करता करविता माणूस जो घरातला असतो तो डायरेक्ट वीस पंचवीस किलोनी त्याचा वेट लॉस होतं, त्यास त्याची काम करण्याची ऊर्जा त्या ठिकाणी संपून जाते.
संपून जाते.
मग असा जर करता करविता माणूस असेल, घर घरातला कमविता असेल, मग तो कामावर जाणार नाही, त्याची एनर्जी नसते त्याच्यामध्ये, तो कामावर जात नाही तर घर चालवायचं कसं काय? मग त्या दिवसापासून असं सुचलं की संपूर्ण त्याच्या कुटुंबाला जर आपल्याला पोषण आहार जर दिला तर हे कुटुंब ह्याच्यातनं बचावू शकतं. आणि मग हे डोक्यामध्ये येऊन आपण त्या प्र त्या ठिकाणी काम करायला लागलो. खऱ्या अर्थाने मला एक आनंद देखील वाटतो की ज्यावेळेस दोन वर्ष दोन हजार बावीसपर्यंत मी जेव्हा हे केलं, संपूर्ण पोषण आहार न चुकता प्रत्येक महिन्याला देत होतो प्रत्येक कुटुंबाला, तर आत्तापर्यंत जवळपास साडेसहाशे रुग्ण दत्तक घेतले.
हं. अच्छा.
आणि साडेसहाशे रुग्णांना म्हणजे आपण सहा महिन्यासाठी एका रुग्णाची जबाबदारी घेतो आणि सहा महिन्यासाठी घेऊन प्रत्येक महिन्याला त्यांना पोषण आहार देतो.
बरोबर.
असे साडेसहाशे रुग्ण आतापर्यंत दत्तक घेतले. आणि एक सांगावं असं वेगळं वाटतं की दोन हजार बावीसपासून केंद्र सरकारने यामध्ये असं घोषित केलं की समाजातील काही नागरिकांनी पुढे आलं पाहिजे आणि एकाने तरी एक पेशंट, एक रुग्ण दत्तक घेतला पाहिजे.
अच्छा.
खऱ्या अर्थाने मी हे त्याच्या दोन वर्षापूर्वीपासूनच करत होतो, परंतु ह्या कार्याची दखल घेत राज्य शासनाने मार्फत राज्यपालांनी मला निक्षय मित्र म्हणून पुरस्काराने सन्मानित केलं.
सुरू केलं होतं.
त्यानंतर जिल्हाधिकारी यांनी दोन वेळा मला या ठिकाणी निक्षय मित्र म्हणून शासनातर्फे त्यांनी सन्मानित केलं.
पुरस्कार.
खरं तर पुरस्कार घेण्याइतकं मी काही काम केलं नाही आणि मी इव्हन ते घेणारही नव्हतो, कारण आपल्याला काम करत जायचं आहे. परंतु ते यासाठी घेतलं की एक आपल्या मागे एक नवीन ऊर्जा मिळते, एक प्रेरणा असते आणि आपलं पाहून हां यस आपलं पाहून इतरही देखील या चळवळीमध्ये सहभागी होतात.
आणि इतरांना पण ऊर्जा मिळते. बरोबर.
हे त्यामागचं एक उद्दिष्ट होतं. आणि नक्कीच एक दिवस असा असेल की टी बी मुक्त badlapur आणि टी बी मुक्त भारत एक दिवस नक्की असेल, त्यावेळेस मला या गोष्टीचा फार आनंद असेल.
नक्कीच. चांगला विचार आहे तुमचा. तुम्ही कोरोना काळात सुद्धा खूप चांगलं काम केलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माध्यमं म्हणून आम्ही त्याची सुद्धा दखल घेतली होती. तुमच्या पत्नी या स्वतः डॉक्टर आहेत आणि त्या विना शुल्क, कुठल्याही प्रकारचं शुल्क न घेता अगदी त्यांनी फ्री सेवा दिली होती त्या काळात. म्हणजे लोक घाबरत होते अक्षरशः स्वतःच्या जीवाला.
तर तो काळ कसा होता?
नाही, कोरोना काळ हे बघा, हा खूप प्रत्येकासाठी हा वाईट अनुभव आहे.
वाईट.
कोणताही माणूस यामध्ये कोरोना काळामध्ये सुखी आहे असं नाही. काही काही लोकांच्या घरातले काही माणसं दगावली, यापेक्षा अति वाईट दु- घटना नस म्हणजे असूच शकणार नाही.
हं.
आणि ही ज्यावेळेस आपत्ती आली होती, <clears throat> महामारी होती आणि या महामारीमध्ये आपण पळून जाणं कधीच शक्य नाही.
बरोबर.
त्यावेळेस तुम्ही ह्या अहवालामध्ये बघा, मी कोविड काळामध्ये स्वतःचा पाच वेळा रक्तदान केलं असेल.
अच्छा.
मला काम करता करताना या क्षेत्रामध्ये स्वतःला कोरोना झाला होता, त्यामुळेच माझ्यामध्ये ज्या अँटीबॉडीज तयार झाल्या होत्या त्यानंतर मी एकदा प्लाझ्मा देखील डोनेट केला होता, जेणेकरून इतर कोरोनाचे जे रुग्ण असतील, कोविड रुग्ण असतील, ते वाचवण्यासाठी देखील मदत होऊ शकते.
अच्छा. वाह, बरोबर. हं.
आणि इवन माझे फॅमिली पूर्ण ह्याच्यामध्येच उतरलेली होती. माझ्या पत्नीने जे आपल्या नगरपालिकेचे जे हॉस्पिटल आहेत त्या ठिकाणी विनावेतन आम्ही काम केलं होतं, कारण की डॉक्टरकी एक सेवा असते आणि नक्कीच ही सेवा त्या ठिकाणी बजावलं.
काम केलं होतं. बरोबर.
यासाठी मला काही फार मोठेपणा वाटत नाही, एक आपल्याकडे आहे ते आपण दिलंच पाहिजे. आणि दुसरं एक सांगावंसं वाटेल की द अन्नधान्याचं, कारण की हातावर पोट असणारे या ठिकाणी भरपूर आहेत.
तुमचं सगळं नोकरी धंदा बंदच झालेला होता.
सगळं बंद होतं. मग आपल्याकडनं काय देता येईल, मग किराणा असेल जे असेल.
हं.
पण एक प्रामुख्याने सांगू शकतो की असं कधी विचारलं नाही की तू भाड्याने राहतो का, तुझं मतदार यादीत नाव आहे का, असं आपण कधी विचारलं नाही.
हं. हां. विचारलं नाही.
कारण एक तो एक काळ होता, तो माणुसकीचा होता आणि त्यावेळेस जेवढं जे जे जमेल ते ते देण्याचा आम्ही प्रयत्न केला होता.
हो. तुम्ही माणुसकी जपण्याचं काम केलं. त्याचबरोबर आता तुमच्या डोक्यात एक असंही आहे की क्रीडा क्षेत्रात चांगले खेळाडू घडावेत. तुम्ही स्वतः स्पर्धा, जिल्हा स्तरावरच्या स्पर्धा वगैरे घेत असतात. तुम्ही स्वतः एका संघटनेचे अध्यक्षपद सुद्धा तुमच्याकडे आहे. तर काय नेमका संकल्प आहे की badlapur ला क्रीडा क्षेत्रावर नेमकं कुठल्या स्तरावर नेऊन पोचवायचे, कशा स्वरूपाचे खेळाडू घडवायचे?
badlapur शहर एक सांस्कृतिक शहर आहे आणि यासोबत एक क्रीडा क्षेत्रामध्ये देखील अग्रेसर आहे. <clears throat> त्यामुळे एक मग मला पण एक खेळायला खूप आवड आहे, लहानपणापासून आवड होती, परंतु मी काय खेळू शकलो नाही. व्यवसायामध्ये आलो, राजकारणामध्ये आलो, त्याच्यामुळे स्वतःला खेळाकडे दुर्लक्ष झालं. परंतु मी जरी खेळामध्ये पुढे नाही गेलो, परंतु एक मनामध्ये आहे की आपण चांगले मैदानं करून, चांगल्या स्पर्धेचं आयोजन करून खेळाडू मात्र नक्की घडवू शकतो.
नक्की घडू शकतो.
त्या माध्यमातून जवळपास सतरा ते अठरा वर्ष झाली एक व्हॉलीबॉल खेळ आहे, त्याच्यामध्ये त्याचं दरवर्षी आयोजन करत होतो आणि त्या आयोजनाच्या माध्यमातून संघटनेचा ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष झालो. आणि ज्यावेळेस ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष झालो त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्राची चॅम्पियनशिप जी व्हॉलीबॉलची आहे ती आपण badlapur मध्ये ऑर्गनाईज केली. आम्हाला नगर परिषदेने देखील फार मोठं सहकार्य केलं, त्या राहण्यासाठी जागा असतील असेल. जवळपास नऊशे खेळाडू या ठिकाणी आले होते महाराष्ट्रातनं, छत्तीस जिल्ह्यांमधनं त्यांचं या ठिकाणी badlapur ला येऊन खेळाचं प्रदर्शन करत होते. ही फार मोठी गोष्ट आहे आम्हाला आणि इतकं सुंदर आयोजन केलं होतं. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदी, व्हॉलीबॉलच्या या संघटनेच्या उपाध्यक्षपदी माझी त्यांनी बिनविरोध निवड देखील केली आत्ता येत्या तीन ते चार महिन्यापूर्वी.
हं.
त्यामुळे आमच्या badlapur चं नाव कुठेही जा तुम्ही व्हॉलीबॉल क्षेत्रामध्ये badlapur चं नाव घेतलंच जातं.
नाव पुढेच आहे.
आणि ज्या ज्यावेळेस आमच्या बैठका असतात त्यावेळेस इतर जेवढे या संघटनेचे जेवढे सदस्य असतील ते आवर्जून बोलतात की आम्हाला तुम्ही पुन्हा एकदा badlapur ला ठेवा, आम्ही जरूर येऊया, कारण एवढं चांगलं नियोजन आणि चांगल्या सुविधा ज्या खेळाडूंना मिळतात ह्या badlapur मध्येच मिळतात. त्यामुळे आमच्या badlapur चं नाव महाराष्ट्रात जात असेल तर ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
किरणजी, badlapur मधल्या स्लम एरियाचा प्रश्न देखील गंभीर आहे. सार्वजनिक सरकारी जमिनींवर काही घरं आहेत आणि आपण आपल्या कार्य अहवालामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे, तर त्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं देखील एक स्वप्न आहे की प्रत्येकाचं एक हक्काचं घर असावं आणि ते पण अफोर्डेबल हाऊसिंग म्हणजे परवडणारी घरे. या संकल्पनेतून पंतप्रधान आवास योजना ही या ठिकाणी चालू झाली. परंतु आमच्या badlapur शहरामध्ये समजा प्रामुख्याने मी त्या एरियाचेच नाव घेईन की गांधीनगर एरिया आहे, त्यानंतर शांती शांतीनगरचा असेल, त्यानंतर हनुमाननगर आहे. आता प्रामुख्याने हनुमान गांधीनगर हा एरिया ही सरकारी जमीन आणि गुरचरण असल्यामुळे आणि हे पन्नास वर्षापासून त्या ठिकाणी हे लोक स्थायिक आहेत, परंतु त्या ठिकाणी शासनाच्या मार्फत त्यांना वेळोवेळी नोटीस येत असतात की तुम्ही तुमची घरं काढावीत, ही घरं काढावीत. तर राहतं घर जर कोणाचं निघत असेल तर साहजिकच कोणत्याही माणसाला त्याच्या वेदना फार होतात की आपण उघड्यावर पडू आपण असं, परंतु हे दिवस कधीच त्यांचे येऊ शकणार नाही. कारण तो कारण की एस आर एच्या माध्यमातून जर आपण त्या ठिकाणी गेलो तर त्याला चटई क्षेत्र चारचा वगैरे अधिक मिळून आहे त्याच ठिकाणी आपल्याला घरं देता येतात.
हं. हं.
आणि आता तसा नियम देखील झालेला आहे, कोणतीही जागा जरी असेल ती सरकारी असू दे किंवा कोणतीही असू दे, प्रायव्हेट असेल, तरी त्या ठिकाणी एस आर एच्या माध्यमातून आपल्याला घरं देऊ शकतो.
हं.
म्हणून मला एक आत्मविश्वासाने सांगावं असं वाटेल की आता सत्तावीस तारखेला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब येत आहेत. मी नक्कीच त्यांच्याकडे यापूर्वी देखील पाठपुरावा केला होता, पण आता देखील सांगणार आणि त्यांना विनंती करणार आहे की आपण यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा, जेणेकरून आमचे जे नागरिक आहेत त्यांना आहे त्याच ठिकाणी त्यांची हक्काची घरं मिळावीत, म्हणून आपण तातडीने त्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
त्यांना
खऱ्या अर्थाने तो दिवस जेव्हा येईल हा माझ्यासाठी अतिशय आनंदाचा आणि कोणाचं घर जर बसत असेल तर नक्कीच मला त्या एक लोकप्रतिनिधी असल्याचा मला फार मोठेपणा वाटेल की आपण कोणासाठी काहीतरी केलं आहे.
आणि त्यांनाही मोठा दिलासा मिळेल. तुम्ही भाजपचे शहराध्यक्ष आहात पश्चिमचे. आमदार किसन कथोरे यांचे कडवे समर्थक तुम्ही म्हणून ओळखले जातात. आता तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही निवडणूक लढवताय, तुमच्यासोबत कॅबिनेट मंत्री आशिष दामले यांच्या पत्नीसुद्धा आहेत. एकंदरीतच पाहता तुमची ताकद कुठेतरी वाढलेली आहे. एक तर तुमचं काम पण या प्रभागामध्ये आहे, शिवाय त्यांचंही काम आहे. तर तुम्हाला किती कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास, की किती मताधिक्याने आपली सीट लागेल आपल्या प्रभागातली?
ज्यावेळेस वॉर्ड रचना जेव्हा फायनल झाल्या होत्या आणि महा आपली जी badlapur मध्ये कथोरे साहेब असेल, आमचे वरिष्ठ असतील, त्यांनी शिवसेनेला देखील सांगितलं होतं की आपण युतीच्या माध्यमातून जसं केंद्रातमध्ये युती आहे, राज्यामध्ये आहे, तसं आपण badlapur मध्ये देखील युती करूया. म्हणजे एका चांगल्या विचारातून जर युती झाली तर विकासासाठी नक्कीच कुठे खोळंबा होणार नाही.
आणि सगळ्यांनी चांगल्या विचारातून एकत्र आलं आणि सन्मानाने आपण ती युती करूया. परंतु शिवसेनेची काही अडचण असेल, त्यांनी ऑलरेडी उमेदवार डिक्लेअर केले असतील, काय असेल, त्यांची काहीतरी अडचण झाली असेल, पण त्यांनी युतीच्यासाठी त्यांनी हात पुढे केला नाही. परंतु हाच हात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांना देखील हे सांगितलं की आपण युती करूयात. त्यांनी त्वरित त्या हाकेला त्यांनी ओ दिला आणि त्या ठिकाणी युतीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवतोय, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस. आता मी ज्या प्रभागातनं निवडणूक लढवते, प्रभाग क्रमांक सहा, त्या सहा अ मधनं प्रियंकाताई दामले आहेत, ज्या कॅप्टन आशिष दामले जे कॅबिनेट दर्जाचं त्यांचं महामंडळ आहे, त्याचे जे अध्यक्ष आहेत, परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष, त्यांच्या पत्नी आहेत. परंतु आज त्यांच्या पत्नी म्हणून त्या निवडणूक लढवत नाही आहेत, कारण की प्रियंका दामले यांची एक विशेष ओळख आहे.
स्वतःची ओळख आहे.
कारण त्यांची स्वतःची ओळख यासाठीच आहे की ज्यावेळेस ते ज्या प्रभागामध्ये काम करतायत, प्रभाग क्रमांक वॉर्ड नंबर जुना जो तेरा, मी त्या ठिकाणी जेव्हा गेलो तेव्हा प्रत्येक घरातील नागरिक त्यांना सांगत होता की तुम्ही इतकं काम केलंय, हे मी नागरिकांच्या तोंडून ऐकत होतो, मी त्यां स्व प्रत्यक्ष डोळ्यांनी बघत होतो. त्यांनी नगरसेवक नसताना देखील त्या ठिकाणी पेवर ब्लॉक्सचं काम केले, बिल्डिंगच्या शेडचं काम केले, प्रत्येकाचा महिलांना रोजगार देण्याचं काम केलं आहे. म्हणजे महिला सक्षमीकरण असेल, महिला सबलीकरणाचं असेल, त्या ठिकाणी प्रियंकाताईंनी त्या ठिकाणी ते काम केलेलं आहे. तर आशिष दामले आहेत, त्यांची एक विशेष ओळख, त्यांचा पाठिंबा आहेच, परंतु प्रियंका दामले यांची एक विशेष ओळख आहे आणि त्यांचं काम देखील तिथे प्रचंड आहे. आणि या ठिकाणी मी स्वतः कार्यरत असल्यामुळे नक्कीच आमच्या दोघांची ताकद ही जर पाहिली तर ही इतरांपेक्षा, तर मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, ही तुलना करावी लागते, इतरांच्या तुलनेपेक्षा नक्कीच आमची ताकद ही जास्त आहे. म्हणून मी तुम्हाला एक सांगू शकतो की दोनही काम करणारे, आम्ही कुठे थांबलेलो नाही आहेत. प्रशासन आलं, प्रशासकीय कार्यकाळ होता म्हणून आम्ही कुठे घरी थांबलेलो नाहीत की अचानक येऊन आम्ही उगवलेले नाहीत, आम्ही नागरिकांमध्येच आहेत आणि तसे त्या देखील तिथेच कार्यरत आहेत. आणि दोघंही जर असे एकत्र आले तर मला असं वाटतं की badlapur मधील एका चांगल्या मताधिक्याने येणारा हा प्रभाग असेल, मला आत्मविश्वास आहे. आणि रुचिता घोरपडे देखील नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत या ठिकाणी, त्यांना देखील या ठिकाणून चांगलं मतदान होईल असं देखील मला एक विश्वास वाटतो. आणि एक आमचं डबल इंजिनचं एक सरकार आपण म्हणतो ते आम्ही badlapur साठी नक्कीच मिळेल.
हां. नक्कीच किरणजी, डबल इंजिनचं सरकार म्हणालात. एक शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही अ, अ, भविष्यात सत्तेत आलात भाजप म्हणून, नगरसेवक म्हणून तर तुम्ही यालाच अशी आशा करूयात, पण सत्तेत तुम्ही आलात तर तुमच्या स्वप्नातलं badlapur कसं असेल?
आता ज्यावेळेस मी तुम्हाला पहिले सांगितले दोन हजार पंधराला जेव्हा आलो तेव्हा रस्त्यांची अतिशय दुर्दैव म्हणजे अवस्था अतिशय बिकट होती. आता नव्वद टक्के, आता हा सर्वोदय नगर परिसर आहे, शंभर टक्के रस्ते कॉन्क्रीट झाले. रंजन सोसायटी परिसर आहे, शंभर टक्के रस्ते कॉन्क्रीट झाले. खाऊ गल्ली आहे किंवा इवन सोळशे मार्केट आहे, रस्ते कॉन्क्रीटचे झाले.
हं.
आता फक्त एक राहिला आहे आनंदिगे भाजी मार्केट, मला त्यासाठी देखील निधी तो मंजूर झालेला आहे.
जो येणारा जो जास्तीत जास्त निधी लागत होता तो रस्त्यावर लागत होता. आता हा निधी वाचला जाणार आहे, परंतु आपल्याला रस्ते आणि गटारापेक्षा बाहेर येऊन काहीतरी इनोव्हेटिव्ह काम केलं पाहिजे. शहरातील नागरिक आहेत त्यांच्यासाठी चांगली उद्यानं हवी आहेत, कारण की इतका सारा आपण जर टॅक्स भरतो परंतु करमणुकीसाठी लोकांसाठी आपण काय इथे देऊ शकतो. हा माझा बाजारपेठ प्रभाग असल्यामुळे या ठिकाणी रिझर्वेशन नाही आहेत. ज्यावेळेस दोन हजार पाच साली विकास आराखडा मंजूर झाला होता त्यावेळेस ज्या रिकाम्या जागा इथे नव्हत्या त्यामुळे इथे रिझर्वेशन पडलेले नाहीत. एक आमच्याकडे चांगला एक महालक्ष्मी तलाव आहे, त्या महालक्ष्मी तलावाचा चांगला चांगला निधी मिळून नूतनीकरणाचं काम तिथे आम्ही केलं आहे. शहीद स्मारक स्वखर्चाने आपण त्याचं नूतनीकरण केलं. परंतु विशेष मला एक सांगावंसं वाटेल की हा जो नालाचा परिसर आहे, नाला, त्या नाल्यावर समजा हॉकर्स जर बसवायचे असतील, नाला जर बंदिस्त केला तिथे हॉकर्स बसवले. दुसरं स्टॉर्म वॉटरमधनं आपल्याला प्रचंड ह्या ठिकाणी निधी आलेला आहे.
हॉकर झोन.
नाले रुंदीकरण असेल, नाले खोलीकरण असेल, हे जर काम केलं, नदी संवर्धनाच्या माध्यमातून जर काम केलं, रिव्हरफ्रंटच्या माध्यमातून आपल्याला निधी पण आला आहे, दोनशे करोडचा त्यासाठी निधी आहे. परत वॉटर सप्लायची जी स्कीम आहे दोनशे बेचाळीस कोटी ती मंजूर झालेली आहे. आता ती पाणी पुरवठा याच्याकडे ती स्कीम मन हस्तांतरित केली आहे, जी नगरपालिकेकडे केलेली होती. अशी कामं आहेत. दुसरा एक सॅटिसचा प्रकल्प आहे, हा जर badlapur साठी आला तर ट्रॅफिकच्या समस्येला होईल. एक समर्थन ब्रिज आहे, समर्थन ब्रिज आपल्याला करायचा आहे. दुसरं विद्युतसाठी जे आहे की जे आमदार कथोरे साहेब टाटाकडे पाठपुरावा करत आहेत, त्या संदर्भामध्ये आपली मुख्यमंत्र्यांकडे फडणवीस साहेबांकडे बैठक झाली, मी स्वतः त्या बैठकीमध्ये होतो. टाटाकडे त्याची ती जागा जर दिली तर टाटा पूर्ण बल्क सप्लाय हा आपल्याला एम एस सी बीला करणार आहे.
विजेचा पुरवठा आपल्याला.
विजेचा पुरवठा, जो विजेचा लपंडाव चालू असतो तो कमी प्रमाणावर येईल, जलकुंभ असतील, असे अनेक सारे प्रश्न आहेत.
हं.
इवन मला एक व्हर्टिकल गार्डनचा एक चांगला कन्सेप्ट आहे, जो की मी माझ्या नगरसेवक काळामध्ये व्हर्टिकल गार्डन बनवलं होतं आणि स्वखर्चाने केलं होतं.
अच्छा. हं.
पण त्यासाठी आता हेडमध्ये पालिकेच्या आर्थिक जी तरतूद केली त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपला बजेट अर्थसंकल्प जेव्हा नगरपालिकेचा झाला त्या अर्थसंकल्पामध्ये तो हेड आपण नव्याने तयार करून त्या हेडमध्ये आपण पैसे टाकण्याचं काम केलं, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्या त्या हेडमधनं पैसे ते करता येतील. जेव्हा रस्त्याने जाताना आपल्याला नाला दृष्टीस पडतो, व्हर्टिकल गार्डन जर तिथे बांधलं तर एक चांगलं काहीतरी आकर्षण त्या ठिकाणी दिसू शकतं.
एक वेगळ्या पद्धतीचं कामही लोकांना दिसेल.
बरं, एक दुसऱ्या स्मशानभूमी आहे इथे बाजूला. आता शहराच्या मध्यमध स्मशानभूमी आली, रोज दहा ते पंधरा अंत्यविधी त्या ठिकाणी होतात, त्यातनं निघणारा धूर असेल, हा अत्यंत घातक आहे आपल्या शरीर आरोग्यासाठी. जी उल्हास नदीवर नवीन स्मशानभूमी होणार आहे ती ख्रिश्चन समाज असेल, सिरवी समाज असेल, हिंदू समाज असेल, अनेक समाजासाठी ते त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. ती ज्यावेळेस तिथे झाली तर ही पूर्ण डिमॉलिश करून सर्व लोक तिथे जाऊ शकतात. मग या जागेचा वापर आपल्याला भाजी मार्केटाचा आहे, फळ मार्केट, काहीतरी त्याचा शहराच्या मध्यस्थानी त्या काहीतरी त्याचा वापर करता येईल जो शहराच्या मध्यस्थानी आहे आपल्याला.
उद्यान करता येईल तिथे एखादं.
श जो बाजारपेठेला लगत, अशी काही काही नवीन नवीन संकल्पना आहेत आणि ह्या पूर्णपणे आपल्याला त्याकडे त्या ठिकाणी पूर्णत्वास न्यायचं आहे.
नक्कीच किरणजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते किरण भोईर, अ, ज्यांचं सामाजिक, अ, राजकीय क्षेत्रात तसंच क्रीडा क्षेत्रात मोठं योगदान आहे आणि त्यांनी या आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून विकासाचा एक अजेंडा मानलेला, म-, आपल्यासमोर मांडलेला आहे. तर निश्चितच आता मतदार राजा त्यांना कशा प्रकारे कौल देतो हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. किरणजी, या मुलाखतीत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, आभारी.